हाय गाईज, तर कसेच तुम्ही सर्व? मजेतच असाल. मी Sandhya Pahurkar, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आम्ही निघालो होतो आज बाहेर रील बनवण्यासाठी, तर मध्येच आमची स्कूटी खराब झाली, म्हणजे घराच्या बाहेर निघायच्या आधीच ती खराब झाली, त्याच्यामुळे कॅन्सल झाले. त्याच्यामुळे तर वरती आले होते, वरती रील बनवल्या, दोन तीन तीन चार बनवल्या. त्याच्यावरही कमेंट येतात का एकच एक ड्रेस, एकच एक साडी, एकच एकच जर कितीकच एकच लोकेशन, किती एकच एक व्हिडिओ बनवता, काहीतरी वेगळं बनवा, काहीतरी वेगळं बनवा. आणि दुसऱ्या साड्या वगैरे घातल्या तर नवीन नवीन साड्या कुठून आणते ही बाई, डान्सचे व्हिडिओ बनवले तर हिला काही कामधंदा नाही, नाचतच राहते. पोरांना काय म्हणतात ते, पोरांना काय केलं या बाईने, वेड लावलं. नंतर कोणी जामखेड क्वीन, कोणी काय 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 कमेंटा पास करत राहते. मला समजत नाही नेमकं चांगलं करावं का काय करावं, डान्स करावा त्याच्यातही माणसं काही ना काही कमेंटा करतातच घाण. नंतर डायलॉग काढले तर तुला अनुभव खूप जास्त दिसते, खूप अनुभवी आहेस तू, असंच केलं आहे वाटते तसं. अरे बाबा, फक्त काहीतरी एक ॲक्ट असतो तो, काहीतरी आपण म्हणजे ते का आपल्या आपल्या लाईफबद्दल किंवा दुसऱ्याच्या लाईफबद्दल नाही, एक लोकांना हसवण्यासाठी डायलॉग असतात का बा हे बघून हसतील. आणि डान्स म्हटलं म्हणजे हे एक आवड असते कुणाला. मला जसं आहे, मी काय कुठं डान्स क्लास वगैरे काही लावले नाहीत. लोक म्हणतात, दोन तीन जण म्हणत होते का एकच एक स्टेप करते, एकच एक स्टेप करते. मग मी कुठं क्लास लावलेत, मला जेवढा स्टेप येतात मी तेवढाच करणार ना. आणि मोबाईलमध्ये बघून डान्स स्टेप शिकून डान्स करणं, मग एवढा वेळ नाही माझ्याकडे. मी तसंच तर असंच एखादं सॉन्ग लावते आणि सुरू होऊन जाते डान्स करायला. म्हणजे मला वेळच नाही ना, एवढा कुठे वेळ आहे का एक एक स्टेप मोबाईलमध्ये बघून शिका आणि तसे करा. मला जसं येते, माझ्यामध्ये जसं टॅलेंट आहे मी तेच करते. आणि लोकांना काही गरज नाही आहे ना म्हणायची की असं करता का तसं करता. मला जसं येते मी तसं करते. तुम्हाला जास्त अधिक चांगले येत असेल तर तुम्ही पण माझ्यापेक्षा छान करू शकता. तुम्ही पण तुमचे डान्स करा आणि इंस्टाग्रामवर अपलोड करा. तुम्ही पण बघा, तुम्हाला लाईक्स येतील माझ्यापेक्षा. जर तुम्हाला चांगले येते नक्कीच माझ्यापेक्षा तुम्ही जास्त मोठे व्हा, जास्त वरती जा, माझ्यापेक्षा जास्त फॉलोअर्स तुम्हाला लोक तुम्हाला फॉलो करतील असं मला वाटते. विनाकारण माझ्या व्हिडिओ बघून त्याच्यामध्ये खोट काढायत काही अर्थ नाही आहे. कशाला माझ्या मागे लागले हातपाय धुवून. आजकाल तर म्हणजे ते डान्सच्या व्हिडिओला व्ह्यू जास्त येतात, लाईकही खूप जणं करतात, त्यांचे मी मनापासून आभार मानते. कमेंटा पण खूप चांगले करतात. खूप काही लोक आहेत जे कमेंटा खूप छान करतात, ते समजून घेतात का बा साडीवरचेच असतात ना माझे, काय मी शॉर्ट कपडे घालून किंवा काही घालून असे हे डान्सचे व्हिडिओ तर काही टाकतच नाही. मग काही लोक खूप छान कमेंट करतात, त्यांचे पण मी मनापासून आभार मानते. Thank you so much. पण जे बाकीचे आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं, तुम्ही नका बघू ना माझे रील्सच नका बघू, एकही रील्स नका बघू, लाईक पण नका करू, कमेंट पण नका करू. पण अशा काहीच्या काही कमेंट करून तुम्हाला काय भेटते? जर तुमचा काही त्याच्यामध्ये नफा असेल तर मला सांगा, मग तुम्ही केलं तरी चालते, ठीक आहे. माझ्यामुळे कोणाचं काहीतरी बरं होते, कोणाला काहीतरी भेटते तर चांगलंच आहे. आणि त्यांना असं वाटत असेल का बा ही अशा मी यांना अशा कमेंटा केल्या, काहीच्या काही कमेंटा जर यांना केल्या तर हे रील बनवणं बंद करतील किंवा एकही रील्स बनवतील नाही, किंवा आपली जे कमेंट आहे त्या कमेंटवर एखादी रील टाकतील का बा या या माणसाने मला अशी अशी कमेंट केली, तर मला एवढं वेळ नाही तुम्हाला एवढं म्हणजे स्पेशल फील करवण्यासाठी की बा तुमच्या कमेंटवर जर मी रील बनवली तर माझे जे एवढे चांगले फ्रेंड आहेत, जे एवढे मला लाईक करतात, कमेंट करतात, माझे व्हिडिओ शेअर करतात, मला सपोर्ट करतात, तर म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष देणं होईल ना ते. तुम्हाला जर मी एवढं विशेष लक्ष देऊ का तुमची कमेंटवर एक रील बनवू, काय गरज नाही. ज्यांना माझी रील आवडते, जे लाईक करतात, कमेंट करतात, जास्तीत जास्त शेअर करतात आणि जे मला सपोर्ट करतात त्यांचेच मी आभार मानते. तुमच्यासारख्या अशा आलतू फालतू लोकांकडे मला लक्ष द्यायला वेळ नाही आहे. तुम्हाला जे करायचं आहे ते करा, कमेंटा करा, काही करा. आणि हां, तर मी ते एक ऑप्शन बंद करणार आहे माझं डाउनलोडचं, कारण की माझे लोक खूप लोक आहेत व्हिडिओ डाउनलोड करतात आणि आयडिया बनवल्यात, 7-8 आयडिया बनवल्यात माझ्या इंस्टाग्रामवरती लोकांनी. तर ते मी आता डाउनलोडचं ऑप्शनच बंद करते. म्हणजे काय होते, माझेच रील अपलोड करतात आणि ते अपलोड करतात, सॉरी, माझेच रील डाउनलोड करतात आणि त्याच्यावर काहीही लिहून अपलोड करतात. म्हणजे लोकांच्या नजरेत असं वाटते की बा मी, कारण सर्वांना माहिती नाही ना माझी आयडी कुठली आहे, तर लोकांना वाटते तीच आयडी आहे संध्याची आणि संध्या ही असं काही पण लिहून टाकते व्हिडिओवर. मागे पण मी सांगितलं होतं, एकाने खूप घाण वाक्य लिहिलं होतं माझ्या व्हिडिओवरती, त्याच्यामुळे खूप कमेंट आल्या होत्या मला का तू अशी आहेस तशी आहेस. तर ते माझी नव्हती, मी परत एक वेळेस सांगते, माझं नव्हतं, मी त्याच्यामध्ये काहीच लिहिलेलं नाही आहे. मी माझ्या रीलवर लिहिते तर फक्त चांगलंच लिहिते, काहीतरी कॉमेडीचं असलं तेच लिहिते, अशी फालतू गोष्टी मी लिहित नाही. आणि ज्याने काने लिहिली असेल त्याला माझा खूप आशीर्वाद. बाळा तुझं काय होते, देव तुझं काय करणार हे तू बघ, मला काय करायची गरज नाही आहे. ठीक आहे, मला जेवढं करायचं होतं मी तेवढं केलं, बाकी तू बघत बस तू काय केलं काय नाही. हे तुझे पुण्य पाप हे तुझं तुलाच माहीत, तू काय करतोय, तुला पण त्याचं फळ नक्कीच भेटणार आहे जर तू एका लेडीजबद्दल असं काही लिहून अपलोड करतो तर. ठीक आहे ना, तर जाऊ दे. बाकी सर्व तुम्ही कसे आहेत, सर्व मजेत ना? तर बघा मी निघाली होती, आता मस्त तयार झाली होती मी, साडी बिडी घातली होती, म्हटलं आता जायचं. थोडंसं वातावरण बघा किती छान आहे, म्हणजे पाऊस नाही आहे पण पावसासारखं वातावरण आहे आणि मस्त हिरवळ हिरवळ वाटते बाहेर. त्या दिवशी मी जळगावला गेले होते, त्या दिवशी मी ब्लॉग बनवणार होते. सुरुवातीला मी म्हटलं पण बनवते, थोडंसं घरून सुरुवात केली होती, नंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर अर्ध्या मधामध्ये गेली होती तोपर्यंत बनवला. पण ज्या कामासाठी गेली होती नेमकी, तर मी एक प्रमोशन करायला गेली होती, तर तिथं मला बनवायचं होतं, पण ते मिस होऊन गेलं माझ्याच्याने, कारण की तिथं खूप गडबड गडबड होती, त्याच्यामुळे मी ते बनवलंच नाही, त्याच्यामुळे मी रील टाकलीच नाही, ती रील का ब्लॉग पण टाकला नाही तिथचा. तर <laughs> सॉरी, ते तुमच्याच्याने मिस झालं आणि नाही गेली कुठं. जर आज जात होती तर आज तरी थोडाफार ब्लॉग झाला असता की इथं इथं रील बनवायला आली. आणि प्रॉब्लेम हाच होतो, एक जण असला तर माझा भासा बिसा, माझा रील जरी बनवत असला, हे बनवत असले तरी मग सोबत दुसरं कोणी नसते ना, दोघंच जण असतो आम्ही, तर ब्लॉग कोण बनवणार मग. असं मला जसं थोडाफार बोलून बनवावं लागते आणि अपलोड करावं लागते. तर बाकी काय मग तुमचं काय चाललंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा एक जण म्हणते हे ताई तुम्ही काहीतरी वेगळे ब्लॉग बनवा, तर म्हणजे तुम्ही कमेंटमध्ये सांगा की मी कोणत्या विषयावरती ब्लॉग बनवू, म्हणजे तुमचे काय प्रश्न असतील तर मला सांगा, मी त्या एका एकाचा एक एक टॉपिक घेऊन त्याच्यावरती ब्लॉग बनवणार 4 ते 5 मिनिटाचा. तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील ते मला सांगा, मी तुमच्या प्रश्नांचं उत्तर देते. कोणाचं म्हणणं आहे तुमचं गाव कोणतं, कोणी म्हणते माहेर कोणतं, तुम्ही कोण म्हणते तुमचं मामाचं गाव कोणतं, तर ठीक आहे, जे काही तुमच्या मनामध्ये प्रश्न आहेत ते मला कमेंटमध्ये सांगा. मी एका एकाच्या कमेंटवरती ब्लॉग बनवणार, ठीक आहे. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि असंच तुमचं प्रेम देत राहा. बाकी फालतू लोकांकडे लक्ष नाही देत मी. जे माझे आहेत, जे मला मनापासून माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करतात, त्यांच्या मनापासून आभार मानते. Thank you so much आणि असंच तुमचं प्रेम राहू देत. Bye bye, take care. Video आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.